बुद्ध समाजाचा नेतृत्व करणारा माणूस करतोय, एका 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 ठिकाणी आणतोय, जे वंचित आहेत त्यांना एका ठिकाणी आणण्याचं काम करतोय, त्याचं अशा पद्धतीचं खंडन करणं, वार करून हे योग्य नाही. आणि म्हणून सगळ्यांनी एका ठिकाणी यावं ह्या मोर्चाला. उरली दुसरी गोष्ट बाजू, शासन प्रशासनाला मी विनंती करतोय, शासनाला विनंती करतोय की आपण जे काही हे लावलेलं आहे, जमावबंदी जी लावलेली आहे ती जमावबंदी शीतल करावी. कारण आज माझ्यावरती झालं, आज तुम्ही वेगवेगळे मार्ग काढून वाचवण्याचा प्रयत्न करत असाल तर उद्या भविष्यामध्ये ह्यांनी ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या पद्धतीने जी काही दांडगाई वापरण्याचा प्रयत्न करतोय, मग महिलांबद्दल असो, लेडीज बद्दल असो, स्त्रियांबद्दल असो, इथे असणाऱ्या आमच्या बेरोजगाराच्या संदर्भात असो, इथे असणाऱ्या आमच्याला गावात असणाऱ्या अनेक अडीअडचणीच्या संदर्भात असो, ज्या पद्धतीने चेष्टा कुचेष्टा केली जाते ह्याच्याकडून, तशाच पद्धतीचं अधिकाऱ्यांना, अशाच पद्धतीचं इथे असणाऱ्या प्रशासनाला, इथे असणाऱ्या वेगवेगळ्या स्तरातल्या लोकांना अपमानित वागणूक करून त्यांना नकोस लोकांना घाबरवून, लोकांची दिशाभूल करून ह्या पद्धतीचं जर राजकारण, इथल्या पद्धतीचं समाजकारण, इथल्या पद्धतीच्या लोकांच्या मतांची परतफेड अशा पद्धतीने करत असेल तर निषेध म्हणून 12/12/2024 रोजी आपण सगळ्यांनी यावं, याचा निषेध बाळगावा अशी मी आपल्याला आपल्या माध्यमातून इथल्या स्थानिक नागरिकांना, इथे असणाऱ्या विविध जातीपातीतल्या लोकांना विनंती करेन की आपण ह्या मोर्चात सामील होऊन अशा विचाराला गाडण्यासाठी आपण यावं अशी विनंती करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद.